हमसे डरता है,
ठीक आहे, चला चला, पुढची तारीख आणि वेळ ठरवून मग घुसू, व्यवस्थित घुसू. चला चला, नाही बोलायचंच नाही आम्हाला, आम्हाला बोलायचंच नाही सर, तुमच्याशी बोलायचंच नाही आम्हाला. काय गुन्हे दाखल, गुन्हा केल्यानंतर दाखल करायचं.
बलात्कारांवरती होत नाही गुन्हा दाखल आणि आपल्यावर काय? आगे करता है, पुलिस को आगे करता है,
1 2 1.
पुलिस को आगे करता है,
नमस्कार, मी निखिल सुक्रे, बातमी टीव्ही मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या जर बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये बलात्कार अत्याचाराचे प्रमाण वाढत चाललेले आहे. काँग्रेसचं आंदोलन चाललंय. अध्यक्ष, काय सांगाल, आंदोलन करताय तुम्ही वाड्या,
बोला, नाही यायचंच नाही, यायचं नाही, बोला बोला.
तुम्ही आंदोलन केलंय, आता प्रशासनाने काय भूमिका घेतली यावर?
प्रशासन पोलीसच त्या संस्थेला सुद्धा भेटू देत नाहीत. आजपर्यंत काँग्रेस पक्षाने कधी उग्र आंदोलन केलं नाही, संवैधानिक पद्धतीने केलं. पण एका मुलीवर 4-4 5-5 जण बलात्कार करत असताना प्रशासन त्याला लपवण्याचा प्रयत्न करते, त्याचा निषेध करण्यासाठी जमलो होतो. हे कॉलेज आमचं आहे, आमच्या मुली इथं शिकतात आणि तरीही जर प्रशासनाला अक्कल नसेल, त्या सानपला नसेल, तर उद्या उग्र आंदोलन कसं असतं हे आम्ही सगळ्यांना दाखवणार, त्या कॉलेजला पण आणि पोलिसांना पण.
ताई, काय सांगाल?
खरं म्हणजे हा जो प्रकार या कॉलेजमध्ये घडलेला आहे हा निंदनीय प्रकार आहे आणि हा निंदनीय प्रकार दडपशाही इथं झालेली आहे. आणि बड्या बड्या धेंड्यांची मुलं जर या कॉलेजमध्ये शिकत असतील तर प्रशासन त्याला कसं पाठीशी घालतं आणि कसं दडपशाही करतं. ज्या मुलींवर अत्याचार झालेले आहेत त्यातली एक मुलगी या प्राध्यापकाची, त्या प्राध्यापकावर जसं कसं प्रेशर आणलं, त्यांना कसं सांगितलं की तुम्ही हे दडपा, तुम्ही बोलू नका, नाही तर आपल्या कॉलेजचे आपल्या संस्थेचे नुकसानी होईल.
प्रशासनाने काय कारवाई केली नाही का अजून बाहेर आल्यानंतर?
काही कारवाई केलेली नाहीये. जी लोक याच्यामध्ये सामील आहेत, ज्यांची मुलं याच्यामध्ये सामील आहेत, त्यांच्यावर तुम्ही कारवाई केली पाहिजे आणि तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. मोठी लोक आहेत म्हणून त्यांच्यावर ॲक्शन घ्यायची नाही का आणि गरिबांवर घ्यायची? त्या मुलीचं काय? आमच्यासारख्या आईला आमच्या वाटतं की आम्ही आमच्या मुली पाठवायच्या की नाही? आमच्या मुलींवर जर असा अत्याचार होत असेल तर आम्ही शांत बसणार नाही, आम्ही प्रशासनाला जाब विचारू.
प्रशासनाची पकड ढिल्ली झाली असं म्हणता येईल का?
100% झाली. प्रशासनाला असं वाटतं की मोठ्यांची मुलं आमच्याकडे शिकलं तर आम्ही काही केलं तरी चालेल. ड्रग कसं आलं इथे, ड्रग कसं आलं आणि ड्रग कसे घेतलं जातं, तुमचं लक्ष नाही. जेव्हा संस्था चालक संस्था चालवता तुम्ही तेव्हा तुम्हाला लक्ष नाही देत आहेत. तुमच्या कॉलेजमध्ये तुमच्या स्कूलमध्ये काय चाललंय हे संस्था चालकाचं काम आहे आणि त्यांनी हे बघितलं पाहिजे. त्यांनी न बघता आमच्यावर कुणाचा तरी वरद असते, आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाही. ही जी घमेंड त्यांना निर्माण झालेली ती घमेंड मोडून काढली पाहिजे त्यांची.
आज तुम्ही आंदोलन केलंय, काय भूमिका घेत आहात आता?
या लोकांची ज्यांची ज्यांची मुलं आहेत आणि जे जे ह्याच्यामध्ये सामील आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे.
कडक शिक्षा झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
एकंदरीत आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी आणि पालक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. वाडिया कॉलेजमध्ये प्रकरण बाहेर आलेलं आहे. विद्यार्थिनीवरती जो काही अत्याचार झालेला आहे त्या प्रकरणावरती सध्या आवाज मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि रस्त्यावर सुद्धा उठवला जातोय. या प्रकरणामध्ये आणखी काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आता काँग्रेसचे पदाधिकारी वाडिया कॉलेजमध्ये आता आज जाऊन काय गोष्टी करतात काय नाही याची सविस्तर माहिती तुम्हाला मी पोहोचवणारच आहे. बातमी टीव्ही, निखिल सुखरे, पुणे.